बीडच्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये एक API आहेत रवींद्र शिंदे, यांच्यावरती एका महिलेनं अतिशय गंभीर गुन्हे लावलेले आहेत आणि FIR दाखल केलेला आहे. त्या व्यक्तीनं 2013 साली त्या महिलेला गन दाखवून तिचे फोटो काढले, तिचे नग्न फोटो काढले. त्याच्यानंतर त्या व्यक्तीनं, त्या APIनं त्या महिलेवरती सातत्यानं अत्याचार केले आणि हे एक दोन नाही तर साधारणपणे 2007 सालापासून ते आतापर्यंत, म्हणजे विचार करू शकता साधारणपणे 15 आणि 3 16-17 वर्ष हे सगळे प्रकरण सुरू आहे. अत्याचार साधारण गेले 12 वर्ष सुरू आहे आणि त्या महिलेकडून एक नाही तर अनेक चुकीच्या गोष्टी या APIनं करून घेतलेल्या आहेत. एका IPS अधिकाऱ्यावरती सुद्धा अत्याचाराची केस साधारण 354चा गुन्हा दाखल करायला लावलेला आहे. स्वतःच्या पतीवरती या महिलेला त्या APIनं वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल करायला लावलेले आहेत, स्वतःच्या भावावरती गुन्हे दाखल करायला लावलेले आहेत. असे सगळे वक्तव्य ही महिला एक मराठी महाराष्ट्र नावाचं चॅनल आहे त्याच्यावरती मुलाखत देत असताना सांगतेय. आणि ही घटना पाहिल्यानंतर अनेक शंकेच्या पाली सुद्धा चुकचुकायला लागतात. अनेक गोष्टींमागे तथ्य आहे का हा प्रश्न निर्माण व्हायला लागतो. नेमकं खरं कोण खोटं कोण हा प्रश्न निर्माण व्हायला लागतो. आणि याच सगळ्या संदर्भानं एक प्रेक्षक म्हणून हे सगळा घटनाक्रम ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं? नेमकं ती महिला खरं बोलतीये की पोलीस, जे पोलीस सातत्यानं त्या महिलेचं गारणं ऐकून घेत नाहीये, टाळाटाळ करतायत आणि FIR मध्ये सुद्धा त्या महिलेच्या म्हणण्यानुसार 80% बदल करून FIR दाखल झालेली आहे असं ती म्हणतीये. नेमकं पोलिसांची चूक आहे, सगळीकडेच पोलीस चुकीचे असतात की काही ठिकाणी महिला सुद्धा चुकीच्या असू शकतात? या सगळ्या संदर्भानं तुमच्या मनातल्या प्रतिक्रिया मला शेवटपर्यंत जाणून घ्यायची आहेत, त्यामुळं या सगळ्या प्रकरणावरती, घटनाक्रमावरती मी बोलायला सुरुवात करतो. मंडळी, ही घटना आहे बीडमधली. ही महिला 2007 साली युवती जेव्हा होती त्यावेळेला तिच्या घराच्या बाजूला लागून पोलीस कॉलनीमध्ये ही महिला सुद्धा स्वतः एका पोलीस अधिकाऱ्याची मुलगी आहे. तिच्या घराच्या बाजूला हे राहत होते, ज्यांचं नाव आहे रवींद्र शिंदे, आणि त्या दोघांचं प्रेम होतं असं म्हणू शकू किंवा त्याचं एकतर्फी प्रेम होतं असं ही महिला सातत्यानं सांगतीये. त्याची म्हणणं होतं की तू माझ्याशी लग्न करावं, म्हणून जे रवींद्र शिंदे आहेत वयाच्या 21व्या वर्षी पोलीसमध्ये भरती झाले, म्हणजे कॉन्स्टेबल झाले आणि पोलीसमध्ये भरती झाल्यानंतर सुद्धा त्यांनी तिच्याकडे मागणी केली असं तिचं मत आहे. मात्र त्यावेळेला तिच्या घरच्यांनी नकार दिला किंवा तिच्या घरच्यांना इंटरकास्ट आहे त्यामुळे त्यांना मान्य नव्हतं, म्हणून तिच्या घरच्यांनी तिथनं रूम सोडली आणि त्यांनी त्या मुलीचं लग्न दुसऱ्या एका व्यक्तीशी लावून देण्याचं काम केलं. मात्र हे जे रवींद्र शिंदे आहेत, ह्या महिलेनं जे म्हटलेलं आहे त्या प्रेसमध्ये तेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर हे रवींद्र शिंदे जे आहेत ते सातत्याने ह्या महिलेचा पाठलाग करत होते असं तिचं मत आहे. त्यांनी वेळोवेळी ती कुठं राहतेय, काय करतेय, नवरा तिचा कुठं राहतोय याची सगळी पडताळणी सातत्यानं ते करत राहिलेत असं त्या महिलेचं म्हणणं आहे. अनेक वेळेला ते तिच्या मागे फिरत होते, तिच्या पतीच्या मागे फिरत होते असंही ती सांगतेय. आणि ती सांगते की 2013 साली सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या व्यक्तीनं कहर केला. म्हणजे जे पोलीस झालेले होते, कॉन्स्टेबल झालेले होते, ते साधारणपणे API आता सध्या पोस्टवरती आहेत. आणि त्यांनी काय केलं तर 2013 साली नागपूरवरून ते बीडला आले, कारण मधल्या काळामध्ये त्यांचं पोस्टिंग नागपूरला वगैरे होतं. आणि त्यावेळेला पती घरात नाहीयेत हे पाहिल्यानंतर त्या महिलेच्या घरामध्ये ते गेले, दरवाजावरती गेले. दरवाजावरती गेल्यानंतर महिला असं म्हणतीये की मी त्यांना आतमध्ये घेतलं, कारण काय तर तिथं काहीतरी गोंधळ झाला तर आजूबाजूला त्याचा सगळा गोंधळ होईल, आजूबाजूच्या लोकांना कळेल आणि आजूबाजूच्या लोकांना कळालं तर माझं कुटुंब, माझी बदनामी होईल, म्हणून मी त्यांना घरामध्ये घेतलं. घरामध्ये घेतल्यानंतर या व्यक्तीनं त्या महिलेवरती बळजबरी केली, तिला तिचे फोटो पहिल्यांदा काढले, त्यानंतर गन दाखवली आणि गन दाखवून तिचे नग्न फोटो काढले आणि ते सगळे फोटो काढल्यानंतर व्हिडिओ केल्यानंतर तो व्यक्ती अत्याचार करून तिथून निघून गेला. त्यानंतर ही व्यक्ती सातत्यानं पाठलाग त्या व्यक्तींचा करत राहिली. ही महिला सांगते की सातत्याने आम्ही घर बदलत राहिलो, मात्र कुठून ना कुठून काही ना काही करून कॉन्टॅक्ट काढून हा पोलीस असणारा व्यक्ती, अधिकारी असणारा व्यक्ती त्या महिलेचा पाठलाग करत होता, सातत्यानं पाठलाग करत होता. जेव्हा त्याची इच्छा होईल त्यावेळेला तो बीडला जायचा, माझ्याकडे तुझे फोटो आहेत, माझ्याकडे तुझे व्हिडिओ आहेत असं म्हणून कॉल करायचा आणि पती घरातून गेलेत हे त्याला कळताच लगेच तो घरात यायचा आणि वेळोवेळी त्या व्यक्तीनं त्या महिलेवरती अत्याचार केलेत, सगळ्याच गोष्टी केलेत. अशा संदर्भातलं त्या महिलेनं त्या प्रेसमध्ये, त्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. त्या महिलेनं याच्याही पुढे जाऊन सांगितलं की त्या व्यक्तीनं माझ्याकडून अनेक चुकीच्या गोष्टी सुद्धा करून घेतलेत. म्हणजे जेव्हा ही गोष्ट तिच्या पतीला कळाली, या दोघांच्या सगळ्या संदर्भानं काही गोष्टी घडतायत हे जेव्हा कळालं त्यावेळेला पतीवरतीच त्या व्यक्तीनं गुन्हा दाखल करायला लावला, अर्थात त्या पोलिसांनी गुन्हा दाखल करायला लावला असं त्या महिलेचं मत आहे. इतकंच काय तर स्वतःच्या भावावरती सुद्धा गुन्हा दाखल करायला लावलाय असंही त्या महिलेचं मत आहे. आणि त्याचबरोबर या महिलेनं आता जी तक्रार केली या पोलिसाविरोधात, ही आता नेमकी का केली या सगळ्या संदर्भात आपण पुढे बोलणार आहोत. मात्र त्या महिलेचं मत काय आहे तर या व्यक्तीनं माझ्याकडून अनेक चुकीच्या गोष्टी करून घेतल्यात गेल्या अनेक वर्षामध्ये.
या पोलीस असणाऱ्या व्यक्तीनं त्या महिलेला धाराशिवमध्ये सुद्धा ठेवलेलं होतं असं ती महिला कबूल करतीये. म्हणजे ही महिला त्या पोलिसाबरोबर बरेच दिवस राहिली हे याच्यातून सिद्ध होतंय. इतकंच काय तर या व्यक्तीनं, या पोलीस असणाऱ्या व्यक्तीनं या महिलेकडून अनेकांवरती गुन्हे सुद्धा दाखल करायला लावलेले आहेत. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही महिला म्हणते की माझी मैत्रीण एक होती, ती मैत्रीण मला मदत करायची या सगळ्या गोष्टींमध्ये, वेगवेगळी आर्थिक मदत असेल, पतीने सोडल्यानंतर आर्थिक मदत असेल, या सगळ्या गोष्टी ती करायची. मात्र या व्यक्तीनं मला त्या महिलेच्या पतीवरती सुद्धा अत्याचाराचे गुन्हे दाखल करायला लावलेले आहेत, त्याला सुद्धा दोषी ठरवायला लावलेलं आहे. इतकंच काय तर या व्यक्तीनं, अर्थात या पोलीस असणाऱ्या व्यक्तीनं नाशिकमधल्या हिच्या मैत्रिणीच्या रिलेटेड तिचा विनयभंग कोणाचा तरी केला होता आणि त्यावेळेला तिथला एक पोलीस अधिकारी, IPS लेवलचे अधिकारी होते, मी नाव माहीत आहे परंतु घेऊ इच्छित नाही कारण या घटनेत तथ्य किती आहे माहीत नाही, मात्र एखाद्या IPS अधिकाऱ्याला आपण गुंतवणं चुकीचं आहे. मात्र त्या IPS अधिकाऱ्यावरती सुद्धा 354चा गुन्हा या महिलेला त्यांना दाखल करायला लावलाय. म्हणजे बहीण म्हणून तू त्यांना भेटायला जा, त्यांच्याशी थोडासा संवाद साध आणि तिथून येताना परत आल्यानंतर 354चा तू गुन्हा त्या व्यक्तीवरती दाखल कर. मात्र ही महिला म्हणते की मी त्या बाबतीत सोड ह्याचा व्यक्तीचा अत्याचार सहन केला, मात्र तो केला नाही असं तिचं मत आहे. स्वतःच्या नवऱ्यावरती पॉक्सो दाखल कर हा हट्ट हा API नावाचा जो व्यक्ती आहे, API जो आहे रवींद्र यांनी तिच्या शिंदे त्यांनी दाखल करायला लावलाय असं त्या महिलेचं मत आहे. इतकंच काय तर ही महिला सांगते पुढे जाऊन की सातत्यानं ह्या सगळ्या घटना घडत होत्या, माझ्यावरती वेळोवेळी अत्याचार होत होता, मात्र मी शांत बसत होते कारण माझी माझ्या कुटुंबाची बदनामी होऊ नये, माझ्या मुलांची बदनामी होऊ नये म्हणून मी शांत होते. सगळ्यात मोठा प्रश्न पडतोय की 15, 13, 18 वर्ष एखादी व्यक्ती शांत बसते म्हणजे संयमाला मानलं पाहिजे. काय वाटतं तुम्हाला ह्या सगळ्या संदर्भात हे सुद्धा comment करून सांगा. त्यानंतर ती व्यक्ती सांगतेय, ती महिला सांगतेय की या पोलीस अधिकाऱ्यानं आणि त्याच्या पत्नीनं मला धाराशिव येथे मारहाण केली. मारहाण करत असताना म्हणजे काही गोष्टी मान्य केल्या नाही केल्या, त्याच्या आधी ती सांगते की हा पोलीस अधिकारी जो आहे तो अमानुषपणे माझ्याशी वागायचा, तो कधीही मला कुठेही घरी येऊन अत्याचार करायचा, बाहेर अत्याचार करायचा, कुठेही बोलवायचा तिथे अत्याचार करायचा. इतकंच काय तर हा पोलीस अधिकारी मला गाडीमध्ये सुद्धा अत्याचार करायचा, चुकीच्या पद्धतीनं रस्त्यावरती सुद्धा त्यांना माझ्यासोबत बळजबरी आणि अत्याचार केलेले आहेत असं सगळं ही महिला सांगताना दिसायला लागते. इतकंच काय तर या पोलिसाच्या संदर्भानं आता मी जेव्हा स्टँड घेतेय, जेव्हा त्यांना मला अति केलेलं आहे, बऱ्याच गोष्टी अति केल्या म्हणजे तिनं म्हणणं काय आहे तर 6 जूनला, आताच्याच परवाच्या 6 जूनला त्या पोलीस अधिकाऱ्यानं आणि त्याच्या पत्नीनं मला मारहाण केली. त्या पोलीस अधिकाऱ्यानं आणि माझ्या पत्नीनं मला मारहाण केली आणि मारहाण केल्यानंतर त्यांनी इतकं अमानुषपणे मारलं की पहिल्यांदा त्यांना त्याच्या हातातल्या मोबाईलने माझ्या कानावरती मारलं, माझ्या कानाचे पडदे फाटले. इतकंच काय तर त्यांना मला इतकं मारलं की गाडीवरती माझं डोकं आपटलं, गाडीची काच फुटली. इतकंच नाही तर त्यानंतर आपल्याच वस्तूंचं नुकसान होतंय म्हटल्यानंतर त्या व्यक्तीच्या बायकोनं यांना सायकलची जी काही लॉक असतं वायरवालं ते दिलं आणि त्यांनी मला त्या लॉकनी बेदमपणे मारलं आणि मी जखमी झाले, बेशुद्ध अवस्थेत होते. आणि त्यानंतर मग त्यांनी मला दवाखान्यात वगैरे त्याच व्यक्तीने, त्या पोलीस व्यक्तीनं मला दवाखान्यात वगैरे घेऊन गेले. दवाखान्यात घेऊन गेल्यानंतर तिथं MLC दाखल करून होणार होती, मात्र त्यांनी ती करू दिली नाही. मी हिचा पतीच आहे असं सांगून मी प्रायव्हेटला हिचा इलाज करणार आहे असं सांगितलं आणि तिथून घेऊन गेले, असं त्या महिलेचं मत आहे. त्यामध्ये MLC दाखल केली नाही, त्यामुळे त्यांनी पुरावा कुठला ठेवला नाही असं ही महिला सांगतीये. इतकंच काय तर या महिलेचं म्हणणं असं आहे की जो पोलीस अधिकारी आहे API Ravindra Mane यांची पत्नी सुद्धा या सगळ्यामध्ये त्यांच्या सोबत आहे. तिचं म्हणणं काय आहे असा प्रश्न ज्या वेळेला पत्रकार विचारतात त्या महिलेला, त्यावेळेला ती महिला असं सांगते की यांची मिसेस असं म्हणते की माझा नवरा मला दर वर्षाला दर महिन्याला जितकं गरजेचं आहे तितकं सोनं देतो, माझ्या मुलांची चांगली काळजी घेतो, माझ्या आई वडिलांची काळजी घेतो, त्याच्या आई वडिलांबरोबरच माझ्या आई वडिलांची सुद्धा काळजी घेतो, नवरा म्हणून ज्या ज्या गोष्टी करायच्या तो करतो. त्यामुळं माझ्या नवऱ्याला बाहेर बायकांचा नाद आहे, त्याला तमाशाचा नाद आहे. इतकंच हे माझे वक्तव्य नाही आहेत, ह्या महिलेचे प्रेसवरती दिलेले वक्तव्य आहेत, त्यामुळे मी धाडसानं सांगतोय. त्याचबरोबर माझ्या नवऱ्याला बाहेर वर्षातनं 10 बायका लागतात, तो बाहेर काय करतो याच्याशी मला फरक पडत नाही, कारण तो आमची व्यवस्थित काळजी घेतोय. तर अशा पद्धतीनं त्याची पत्नी म्हणतीये असं या आरोप करणाऱ्या महिलेचं मत आहे. प्रश्न निर्माण होतात, अनेक प्रश्न निर्माण होतात की एखादी पत्नी असं म्हणू शकते का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्याच्याही पुढे जाऊन सांगतो आणखीन काही गोष्टी. तर या महिलेचं म्हणणं असं आहे की या सगळ्या संदर्भात मी जेव्हा पोलीस स्टेशनला जातीये, पोलीस टाळाटाळ करतायत, पोलीस टाळाटाळ करतायत केस दाखल करून घेण्यासाठी. FIR मी सांगते तशा पद्धतीने दाखल करून घेतली जात नाहीये, FIR दाखल करून घ्यायला वेळ लावला जातोय. मी साधारणपणे 11 जुलैला पोलीस स्टेशनला जाते, मात्र त्या दिवशी FIR दाखल करून घेतली जात नाही. नंतर काही काळ सुद्धा टाळाटाळ केली जाते, तुम्ही SPकडे जा असं सांगितलं जातंय. मग 21 जुलैला FIR दाखल झाली. जवळपास मी ज्या गोष्टी सांगते त्यातल्या 80% गोष्टी त्या FIR मध्ये नाहीत. त्यांनी त्यांच्या पद्धतीनं शब्दरचना करून FIR दाखल करून घेतलेली आहे असं या महिलेचं म्हणणं आहे. इतकंच काय तर पोलीसच त्या व्यक्तीला वेळ देते की ते पळून जावे आणि म्हणूनच इतके दिवस गेल्यामुळं ती व्यक्ती रजा टाकू शकली आणि मी तक्रार दाखल केल्यानंतर तेव्हा ती व्यक्ती ऑलरेडी रजेवरती होती, त्यामुळे ती व्यक्ती समोर असून सुद्धा पोलीस त्यांना पकडत नाहीत. बीडमध्ये मी त्या व्यक्तीचा पाठलाग करते, मला ती व्यक्ती दिसते, मी पोलिसांना जर सांगितलं की ही व्यक्ती इथे इथं आहे तर अशा परिस्थितीमध्ये स्वतः पोलीसच त्या व्यक्तीला संदेश देतात आणि ती व्यक्ती तिथून निघून जाते. म्हणजे पोलीसच त्या व्यक्तीला, पोलीस असणाऱ्या व्यक्तीला मदत करतायत असं ह्या आरोप करणाऱ्या महिलेचं मत आहे.
इतकंच काय तर ही महिला हे सुद्धा सांगते की सातत्यानं ह्या पोलीस असणाऱ्या API असणाऱ्या व्यक्तीनं माझ्या पतीवरती वेगवेगळे आरोप लावायला लावलेले तर आहेतच, मात्र माझ्याकडून 2 पत्र लिहून घेतलेले आहेत की चुकून माझा मृत्यू झाला किंवा मी आत्महत्या केली तर त्याला जबाबदार माझा नवरा, माझे भाऊ असतील, असं त्यांना व्यक्तीनं लिहून घेतलेलं आहे. इतकंच काय तर या प्रेसमध्ये सांगत असताना ती सांगितलं त्या महिलेनं की असं जरी झालं तरी जेव्हा माझ्यावरती कुठली गोष्ट घडेल किंवा मी आत्महत्या वगैरे केली तर त्यावेळेला ते पोलीस जबाबदार असतील, अशा पद्धतीने ही महिला बोलताना दिसते. इतकंच नाही तर ती महिला हे सुद्धा सांगते की या पोलीस असणाऱ्या व्यक्तीनं माझ्याकडून अनेक कॉल लावून घेऊन स्वतःहून, म्हणतात ना की कधी कधी प्लान करून कॉल तयार केले जातात, तसे अनेक कॉल लावून घेतले जे त्याच्या कुटुंबियांना लावायचे होते, दाखवायचे होते म्हणून. त्यात ती म्हणतेय की मी जबरदस्ती करते त्यांना की तुम्ही माझ्यासोबतच राहिलं पाहिजे वगैरे वगैरे, अशा पद्धतीचं त्या व्यक्तीनं मला बोलायला लावलं, मी तसं बोलले आणि मग ते कॉल रेकॉर्डिंग्स त्या व्यक्तीकडे आहेत जे तो पुरावा म्हणून वापरतोय. परंतु माझ्या फोनमध्ये जेव्हा त्या व्यक्तीनं सांगितलं होतं की तू असं असं बोल, ते जे पुरावे होते ते मात्र ह्या पोलीस असणाऱ्या व्यक्तीनं माझ्या फोनमधून डिलीट केलेत, अर्थात पुरावे संपवण्याचा प्रयत्न केलाय, मात्र माझ्याकडे थोडेफार पुरावे आहेत. असं सगळं बऱ्याच गोष्टी ही महिला सांगताना दिसतीये. मी जे सांगितलंय याच्यातला एकही शब्द माझा नाहीये. त्या मुलाखतीमध्ये जी महिला बोलते कदाचित याच्यापेक्षा वरचढ 4 शब्द त्या महिलेकडून आपल्याला ऐकायला तिथे मिळतील. हे सगळं ऐकल्यानंतर त्या महिलेचा कॉन्फिडन्स मी बघितलाय माझ्या डोळ्यांनी, प्रचंड होता, प्रचंड कॉन्फिडन्स होता. हे सगळं जर अत्याचार होत असेल तर एखादी महिला अशा सगळ्या काळामध्ये बोलत असताना डोळ्यात पाणी असतात, आवाज दाटलेला असतो, मात्र हे सगळं बोलत असताना कुठेही आवाज दाटलेला नव्हता, आवाजामध्ये असा खरखरपणा नव्हता, तर कॉन्फिडन्स फुल होता. इतकंच काय तर पतीच्या संदर्भाने ज्यावेळेला प्रश्न विचारला पतींची भूमिका काय, तर पती माझ्यासोबत नाहीयेत, त्यांना हे सगळं काही पटलेलं नाही, अशा सगळ्या संदर्भात ती सांगतेय. इतकंच काय तर तिनं पतीवरती सुद्धा पोटगीच्या संदर्भात गुन्हा दाखल केलेला आहे, हे सुद्धा ती तिथे उलगड करते, कारण मला माझ्या काळजीसाठी, माझ्या मुलाच्या काळजीसाठी मी पतीवरती गुन्हा दाखल केला होता. कोर्टानं त्या संदर्भात त्या महिलेच्या बाजूने निकाल दिलेला आहे आणि त्या महिलेच्या बाजूने निकाल देत असताना कोर्टानं सांगितलेलं आहे की घर महिलेच्या नावावरती आहे, त्यामुळं ती त्या घरात राहू शकते, पतीनं तिची काळजी घ्यायची आहे आणि त्याचबरोबर त्यांचा खर्च जो आहे तो पतीनं बघायचा आहे. म्हणजे हे सगळं तुम्ही बघू शकताय, महिलांच्या बाजूने आपल्या देशातले कायदे आहेत, याच्यात काही तीळ मात्र शंका नाही. पण ह्या सगळ्या घटनेमध्ये तुम्हाला काय वाटतं हे मला सगळ्यात पहिल्यांदा विचारायचं आहे. 18-19 वर्ष एखादी घटना घडत असेल, जसं पोलिसांनी सुद्धा म्हटलं की हे कन्सर्न न होतंय त्या ठिकाणी, तर असं कन्सर्न या सगळ्या गोष्टी घडतायत का? एक महिला जर IPS अधिकारी लेवलच्या व्यक्तीवरती सुद्धा केस टाकण्याच्या संदर्भाने धाडस करत असेल, आपल्या मैत्रिणीच्या पतीवरती सुद्धा अत्याचाराची केस दाखल करत असेल, आपल्या स्वतःच्या नवऱ्यावरती सुद्धा अत्याचाराची केस दाखल करत असेल, स्वतःच्या भावावरती वेगवेगळ्या प्रकारच्या केस दाखल करत असेल, फक्त भीतीपोटी की तिचे फोटो त्या व्यक्तीकडे आहेत म्हणून वेगवेगळ्या वेळेला 13, 14, 15 वर्ष त्या व्यक्तीची मागणी मान्य करत असेल, फक्त त्याच्याकडे फोटो आहेत, व्हिडिओ आहेत म्हणून. याच्यामध्ये नेमकं किती तथ्य तुम्हाला वाटतं? मी अजिबात म्हणत नाहीये की त्या महिलेची चूक आहे किंवा त्या व्यक्तीची चूक आहे, त्या पोलिसाची चूक आहे, ते ठरवण्यासाठी न्यायव्यवस्था आहे. मात्र या घटनेमध्ये तुम्हाला काय वाटतं, खरंच यामध्ये त्या पोलिसांची चूक वाटते की महिलेची चूक वाटते? कारण आपण निकाल देणारे नाही आहोत. दुसरी गोष्ट, ही महिला इतकं कॉन्फिडन्सनं बोलतीये म्हटल्यानंतर ती महिला पोलीस जो असणारा API व्यक्ती आहे त्याला फसवण्यासाठी जसं आपल्या नवऱ्याच्या विरोधात, भावाच्या विरोधात, मैत्रिणीच्या पती विरोधात केस दाखल करू शकते, तसं स्वतः ह्या API विरोधात का दाखल करू शकत नाही? जर आता काही म्हणजे 18 वर्ष सगळं गुन्ह्यागोविंदाने आहे म्हटल्यानंतर आता जर काही त्या पोलिसाकडून चुकीच्या पद्धतीने बोललं गेलं असेल, काही सख्य राहिलं नसेल, कारण पतीपासून दूर राहिल्यानंतर सुद्धा ती धाराशिवला त्या व्यक्तीसोबत गेलेलीच होती ना, म्हणजे ते सोबत होते तिथं काही काळ असेल, ठरलेल्या वेळेनुसार असेल, काही गोष्टी पुरवल्या जात असतील नसतील, माहीत नाही आपल्या सगळ्यांना. मात्र या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर आत्ताच नेमकं या API विरोधात ही महिला का बोलायला आली हा प्रश्न निर्माण होतोय. मग असं ही एक घटना नाही, अशा हजारो घटना आपल्या सभोवताली आज घडताना दिसत आहेत की ज्याच्यामध्ये महिलांच्या बाजूने कायदे आहेत म्हणून महिला बऱ्याचदा अनेकांना फसवताना दिसतात. इथं मी तसं म्हणत नाहीये, परंतु अनेक घटना आपण बघितल्या असतील की फक्त कायदा आपल्या बाजूने आहे म्हणून त्याचा वापर कसा करायचा, ज्यांना ते जमतं, म्हणजे ज्यांना माहिती आहे की आपल्या आयुष्यात आता फारसं काही राहिलेलं नाहीये, आपला पती जवळून गेलेला आहे, आपल्या आयुष्यात फारसं कोणी राहिलेलं नाहीये, मग अशा वेळेला काही महिला ज्या असतात समाजामध्ये ठराविक गोष्टींसाठी, पैशासाठी, आणखीन काही कारणांसाठी अशा पद्धतीनं ट्रॅप बनवून अनेकांना फसवतायत. या घटना अनेक समोर आलेल्या आहेत. परंतु या सगळ्या प्रकरणांमध्ये एखादी व्यक्ती पुरुष असणारी सफर करत असते हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. या सगळ्या घटनाक्रमामध्ये तुम्हाला काय वाटतं, महिलेची किती चूक आहे, पुरुषाची किती चूक आहे, आणि एकंदर तुम्हाला ही सगळी घटना म्हणजे ट्रॅप वाटते का? comment करून कळवायला विसरू नका. बाकी या सगळ्या प्रकरणात पुढं काय होतंय आम्ही सांगत राहूच. धन्यवाद.